गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ शुभ सकाळ. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आमच्याकडे बसणार आहे गणपती. तर आम्ही आज संध्याकाळी सायंकाळी ज्या मुहूर्तावर असते त्या मुहूर्तावर गणपती बसवणार आहे. सो इकडे आता हरतालिकेचं आमची पूजा वगैरे झालेली आहे. तर थोड्याच वेळात आम्ही हरतालिकेचं पूजा विसर्जन करू. तर तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओ दाखवू. तर छानपैकी इकडे आमची पूजा वगैरे आरती करून झाली हरतालिकेची. इकडे आम्ही नाही का गणपतीची मूर्ती पण आणून ठेवलेली आहे, पण आम्ही गणपतीचा चेहरा आम्ही रात्रीच रिव्हील करणार, म्हणजे सायंकाळी रिव्हील करणार. तर बाप्पा पण आणून ठेवले आहे, मोषक पण आणून ठेवलेले आहे. तर इकडे आहे आमचा मोषक. तर मोषक मी इथे ठेवून दिला हरतालिकेच्या बाजूनं साजा असं आणि असं आहे. तर एकंदरीत छान मजेत आणि सुरळीत चालू आहे. आजचा दिवस खूपच छान आहे. आज गणपती आपल्या घरी आगमन करणार आहे. तर सायंकाळी आम्ही त्याचं हे करू, विराजमान करू गणपतीचं. तर अशा प्रकारे लगबग चालू आहे आमच्याकडे. सो चला, संध्याकाळी थोड्याच वेळात आम्ही विसर्जन करू हरतालिकेचं, तुम्हाला मी दाखवते. आमची बास्केट तर असे श्रेयांश म्हणते असं पकडून चल मम्मी, असं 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 आहे ना श्रेयू, अशी पकडून ना. हां, आणि श्रेयू माया गोल गोल फिरत आहे पा. श्रेयूची आयडिया आहे, श्रेयाला एक एक नेता नाही येत होत्या वरतं पेंटिंग, तर त्यानं या बकेटीत टाकून वरतं पेंटिंग नेल्या. हां
500 ना.
हा पेंटिंगवाला माणूस कुठे चालले? बाय. कुठे चालला? चल अंदर. तू बाबा आहे. कुठे चालला तू? ऑफिस? ऑफिस चालला? दे दे. हे काय दिलं? औषध दिलं. मी औषध घेऊन घेऊ? कुठून डोकं लावते हा एवढं?
औषध औषध ठेवले औषध. कोणाला दिले औषध?
कोणाला दिलं?
बाबा हो.
तर इथे झाली आहे आमच्या हरतालिकेच्या विसर्जनाची तयारी. तर बघू शकता.
गणपती बाप्पा जय.
गणपती बाप्पा की जय, हर हर महादेव की जय. तर इकडे केलं आहे आता आम्ही आरती छान केली आणि इकडे आता झालं विसर्जन महादेवाचं आणि गौरीचं. म्हणजे आई हरतालिका म्हणजे कसं गौरी येते त्याच्यासोबत आहे ना, म्हणून म्हणून त्याला गौरी म्हणते, गौरी काढणं.
गौरी हा.
मी म्हणून राहिली, आपण म्हटलं हा महादेवाची पिंड बसवली नाही, गौरी गौरी कशी काय म्हणून राहिली.
श्रेयू
प्रसाद ठेव,
प्रसाद ठेवलाच नाही पहिले आपण.
प्रसाद आता पाण्यात टाकून दे, जाऊ दे, लक्षच नाही राहिलं.
असं करू.
झाली संपन्न. ऋषी आला नाही अजून.
मग त्याची वाला तर काय.
गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, आणि आता वाजले आहे संध्याकाळचे 7 आणि तुम्ही बघू शकता इकडे नाही का आमचं सगळं डेकोरेशन रेडी झालेलं आहे. गणपती आता विराजमान होणार आहे थोड्याच वेळात, तर त्याचीच तयारी चालू आहे. तुम्हाला दाखवते, इथे कळस मांडून आम्ही ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि लाईटिंग वगैरे लावली मी थोडीशी, काल वगैरे लावायची राहिली होती लाईटिंग, सो आता लावली मी लाईटिंग. बघा आता हे झालं आहे आमचं कंप्लीट डेकोरेशन, बघू शकता. गजानन महाराजाच्या फोटोमुळे त्या पूर्ण डेकोरेशनला एक वेगळंच लुक आलेलं आहे. हे ते ताट काढून ठेवलेलं आहे आईने सगळं व्यवस्थित. आणि त्यानंतर इकडे आम्ही कळस मांडून वगैरे ठेवलेलं आहे. आता फक्त गणपती वगैरे बसवायचं आहे. तर इथे सगळं तांदूळ वगैरे टाकून ठेवलेले आहे. आणि इकडे आहे आमचा गणपती आणून ठेवलेला. सो थोड्याच वेळाच आम्ही त्याला विराजमान करू आमच्या त्याच्या आसनावर गणपतीला. हो का? आता इथे आईने केली आहे सुपारीच्या गणपतीची आणि देवाऱ्यातल्या गणपतीची पूजा. तर पहिले या गणपतीची पूजा करावी लागते म्हणते आई. जोपर्यंत गणपती उठत नाही तोपर्यंत हा पण गणपती मोठ्या मोठ्या गणपतीच्या सोबतच असतो. इथे आई ठेवते.
श्रेयांश? ओ श्रेयांश, तू शांत कसा काय?
इकडे आली आहे <laughs> श्रेयांची मावशी, है ना श्रेयू?
तुला मग
अय पेंटिंगवाल्या. तर झालाय गणपती ठेवलेला आहे तो.
काढ ना ते पण ते.
तर इथे झालं आहे गणपतीचं आगमन आमच्याकडे, बघू शकता तुम्ही. ये ऋषी. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
अण्णा श्रेयू.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. बाबा जवळ दे.
श्रेयू जाणार आहे?
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा मोरया.
समोर घ्या. हा, मागे घ्या.
पाहिजे आता फोटो.
सोडा.
ऋषीला घालू दे, ऋषीला घालू दे.
जानोसा नाही, जानोसा ते आहे ना, म्हणजे लग्नात असते.
नवसा.
<laughs> इकडे जानव घातला आहे, घालत आहे ऋषी गणपतीला.
धरते बाबा बाबू का. असं असं असते तो हातातून, पण आता काय.
त्या हातातून काढून घ्या.
हा.
हा, त्या हातातून काढ दुसऱ्या.
थांब सरक आता मी काढतो.
तू आई काढतो दूर जमते झालं त्याची.
हे कोण निघत नाही गेलो.
मोरया.
मोरया मन.
दोन मोरया.
1, 2, 3, 4, गणपतीचा जय जयकार मन श्रेयू.
आई पाच मस्त झालं दोन आहे आई.
हा.
दोन तर पाय दोन इथून इथून पाय पाय झालं इथं पाय किती मस्त झालं पाय इथून पाय दोन पाय मस्त झालं पाय.
छान दिसत आहे गणपती.
आणलाय तर गणपती कोणती मूर्ती असेल चांगली दिसते.
लाईटिंग तर बरी पतली पतली येते, आहे का नाही लाईट त्याला?
कशी आहे?
पाय.
तो बोलून नाही राहिला.
तशी नसते ते आता. डमरू काय ठेवा लागते. आता त्याला तीर्थक घाला लागते आपल्याला. हा.
ठेव ना डमरूवर, कसा वाटते पाहू दे बरं. ठेव ना असं डमरूवर.
या.
असा.
चांगला नाही दिसत?
असा चांगला दिसते.
हा, चांगलं दिसते.
नाही दिसत. चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा सोने मात्रे माना कामना पूर्ती, जय देव जय देव. च्या घागरिया रोज वाजत हे नांदे देवा आंब. ते माहित आहे का आई?
आरती करा लागते, आरती करा लागते.
हा.
हो,
काही राहिलं, काय विसरलं का बा?
नाही, काही नाही विसरलं आता.
काही ना पाहिजे विसरलो तर.
प्रसाद ठेवा, प्रसाद. तर अशा प्रकारे आमचा गणपती विसर्जन विराजमानाचा कार्यक्रम छान प्रकारे पार पडलेला आहे. गणपती विराजमान झालेले आहे 10 दिवसासाठी.
आता डमरू वाजवते म्हणाले आहे बा.
10 दिवस डमरू वाजवणार आहे आमचे गणपती.
मस्त मूर्त आहे.
बाल गणेश पाहिजे, बाल गणेश पाहिजे. ऋषील ते जाऊ का पाहिले?
हा, जाऊन ये बरं, पाहून ये बरं, श्रेयांश कुठे गेला?
तुम्हाला दिसला नाही का हो बाहेर?
बाबा, दिसला का श्रेयांश?
नाही. तुमच्याच मागं आला तो.
कुठं गेला काय माहिती, दिसून नाही राहिला.
अरे ऋषी मामा आला का रे श्रेयांश बाहेर?
नाही.
कुठे जास्त मागं आला?
दिसला तर नाही.
कुठे गेला?
दिसला तर नाही श्रेयांश.
दिसला नाही? कुठे गेला श्रेयांश? पायावर ऋषी.
काय माहित नाही मला.
आवाज येऊ राहिला कुठून तरी. कुठे आहे ऋषी? श्रेयांश, वेअर श्रेयांश?
काय तू गेला? ते दिसून नाही आला मला. जाऊ दे, हडपला.
माऊस आहे का इथं? अरे, हा तर श्रेयांश आहे. सापडला श्रेयांश आमचा, सापडला.
लागते.
अरे, अजून त्याच्या अंदर घुसतं कसं? लागणार ना बाबी.
निघ निघ तिथं निघ, फोटो काढताय देवाचा.
ये इथं श्रेयू, तुझा फोटो काढतो इथं छान. हे बघ, गणपती जवळ किती सुंदर दिसत आहे आपला गणपती.
काढ. निघ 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 ना.
काय म्हणून बघा, कमी करत जा ना. लागलं ना हाताने?
लागलं ना? हा, जोड हात. नाकाला टिकते ना ते. पेंटिंग खाली ठेव.
खाली ठेव, खाली ठेव.
ए चंद्रा, तोंड खराब होऊन राहिलं बाबाची.
तोंड खराब होते आणि ते.
अजून खराब
जाणून बुजून करते हा, जाणून बुजून करते.
टिकलं पाहिजे ना काय शेंडा द्यायचा.
गणपती म्हण, गणपती. पेंटिंग काढली, हाऊस काढलं आणि त्याच्या बाजूनं मस्त कोकोनट ट्री काढली. माझ्या श्रेयू 3 वर्षाचा आहे, पण एवढं छान पेंटिंग करायला लागला आजकाल की खूपच सुंदर. आणि फरचीवर पण अजून छान छान पेंटिंग करून ठेवली आहे. हे श्रेयूच्या आठवणीसाठी आहे सगळं. हे बाई, इथे छान छान असे सगळे फॅमिली काढून ठेवली आहे, ब्युटिफुल. आणि माझ्या पिल्लूनं खरंच छान ड्रॉइंग केली. Good job Shreyansh, good job.
अय, खाता का तू?
आजी बुट्टा खाते, खाता का तू?
हा?
बबड्या. सन, सन, हा मून. आणि ते ट्री, ट्री दाखव. कोकोनट ट्री कोणता आहे? Coconut tree, wow. आणि अजून ते काय ते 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 हाऊस आहे पेपाचं.
House.
पेपाचं हाऊस आहे का? अरे छान छान काढलं. व्हेरी गुड श्रेयांश. आता काय काढत आहे?
Good night.
Good night काढतं.
Good night.
हे काय good night?
Good night.
Good night आहे. बरं, ते काय काढलं?
C B C B
skibidi आहे. ओके, हा हा स्किबिडी आहे ना? मग हा काय आहे? हा पण स्किबिडीच आहे. स्किबी डॉब डबच आहे. आता नवीन काढ, दुसरं काढ. ते काय आहे? बापरे बापरे.
Peppa.
Peppa आहे. ओके, कोण आहे?
Peppa.
Peppa आहे. बरं, पेपाचं हाऊस आहे का हे? पेपाचं घर आहे हे?
Peppa.
Okay okay.
Peppa.
Peppa, पेपाचा house.
C B.
आता अजून काढ, दुसरं काय काढ.
C B C B W B yes.
हे काय? स्किबिडी. फ्लॉवर काढ, काही काढ, फ्लॉवर काढून दाखव.
C B C B W B C C yes.
Flower काढून दाखव. फ्लॉवर काढ, फ्लॉवर काढ, चांगलं काढ.
फ्लॉवर असं असते का?
नाही, रोबोट.
रोबोट आहे तो. तुला मी फ्लॉवर सांगितलं ना बेबी?
नाही, रोबोट.
फ्लॉवर, फ्लॉवर काढ.
नाही, रोबोट, रोबोट, रोबोट.
सगळ्यांना म्हणून सगळ्यांना शुभरात्री. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत जा. हॅपी गणेश चतुर्थी.